नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता नंदिनी आणि काव्या रूममध्ये असतात. तर आता जेव्हा नंदिनीने आता कपाटावरून जे तिला गिफ्ट न्यायचे असते तर ते काव्याला काढायला सांगितलेलं असतं. काव्या ते गिफ्ट आता काढायला जाणार तोच लगेच आता काव्या आणि जीवा या दोघांनी मात्र आपल्या जे काही हातांचा पूर्णपणे पंजाचा जो ठसा बनवलेला आहे तर तो एकत्र एकमेकांच्या हातामध्ये हात देत जो ठसा बनलेला आहे तर त्याचा गट्टू मात्र आता खाली पडतो. तेव्हा मात्र आता लगेच काव्या खूप घाबरते. काव्या आता म्हणते की हे बघ, माझ्या आणि जीवाचं जे काही प्रेम होतं तर त्या भूतकाळातील घटनेने मात्र आता माझ्या नंदिनी ताईच्या वर्तमान काळातील सुखी जीवनाची जी काही हातावरची ही मेहंदी आहे तर ती पुसली जाणार नाही याची देवा तूच काळजी घे. तर काव्या आता खूप टेन्शनमध्ये येते, घाबरते आणि म्हणते की ताई अगं खरंच सॉरी, कारण माझ्यामुळे तुझी आज मेहंदी पुसली गेली, खरंच सॉरी. तेव्हा आता नंदिनी म्हणते की it's okay, अगं काव्या इतकं मनाला वाईट वाटून घेऊ नकोस बाळा, हे बघ आता बॉक्सच पडलेला आहे तर मग तू तरी काय करणार, अगं तू हे मुद्दामून ठरवून केले का, अगं ते तुझ्याकडून अगदी अलगद पडले. तर काव्या म्हणते की हे बघ ताई, अगं पण माझ्यामुळे तुझी मेहंदी खूप म्हणजे खराब झाली, अगं ताई तुझ्या हातावरची मेहंदी बघून तू खरंच किती खुश होती बरं, अगं ताई खरंच तुला किती आनंद झाला होता आणि तुझ्या आनंदावर मी विरजण टाकल्यासारखं झाले ग, आणि हे बघ मला नाही बघवत म्हणून आता काव्या आपली ओढणी घेऊन ते पुसण्याचा अगदी प्रयत्न करते. परंतु नंदिनी म्हणते की काव्या अगं हे बघ काही होत नाही, नको इतकं टेन्शन घेऊ, अगं तू तुझी ओढणी कशाला खराब करते, एकतर अगोदरच माझ्या मेहंदीचा डाग जीवाच्या टी शर्टला पडलेला आहे तर त्यामुळे हे बघ माझ्या ओढणीचा डाग मात्र तुझ्या मेहंदीला लागायला नको, अगं माझ्या मेहंदीच्या हट्टापायी तुमचं सगळं खराब व्हायला नको, मी आलेच असे बोलून नंदिनी आता आत जाते. तेव्हा आता नंदिनी ती मेहंदी धुवून टाकते. तर काव्या लगेच म्हणते की ताई अगं तू हे काय केलंस. त्यावर आता नंदिनी म्हणते की अगं हे बघ मेहंदी धुवून टाकली आणि हे बघ आता टेन्शनच नाही. तेव्हा आता काव्या म्हणते की ताई अगं परंतु जीवाने मात्र किती हौसेने ही मेहंदी काढली होती. त्यावर आता नंदिनी म्हणते की अगं ठीक आहे, it's okay. तर काव्या आता म्हणते की नाही, काव्याच्या मनाला खूप लागलेलं असतं, it's okay वगैरे काही नाही, जे काही झालेलं आहे तर ते माझ्यामुळे बिघडलेलं आहे आणि माझ्यामुळे आणि हे गिफ्टमुळे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं हे बघ काव्या, तू त्रास करून घेऊ नकोस आणि ह्या मोल्डमुळे काही झालेलं नाही, माझी मेहंदी ह्या मोल्डमुळे नाही बिघडली. आणि हे बघ काव्या, अगं ह्या मोल्डमुळे माझी फक्त मेहंदी नाही विस्कटली तर ह्या मोल्डमुळे मी अगोदर खूप रडलेली सुद्धा आहे. तेव्हा आता काव्या विचारते की म्हणजे नक्की काय. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं खरंच मी तुला सांगते, खरं तर हा मोल्ड आहे ना तर तो माझ्यामुळेच तुटलेला आहे तर. आणि हे बघ जेव्हा हा मोल्ड तुटला तेव्हा मात्र जीवा माझ्यावर खूप भडकलेले होते, जेणेकरून मी असं काही केलं की त्यांच्यापासून त्यांचा श्वास हिरावून घेतला की काय, इतके ते माझ्यावर अगदी भडकले होते. त्यांच्यासाठी हा मोल्ड जीव की प्राण होता. तेव्हा मात्र आता काव्याचा एक जेव्हा ती मोल्ड बघितलेला असतो तुटलेला, त्यावेळेस मात्र काव्याचा गैरसमज होतो, कारण जीवानेच आता मुद्दाम हा मोल्ड आहे तर तो तोडून टाकलेला आहे तर असे त्यावेळेस काव्याला वाटत असते. म्हणून काव्याला आता हे सर्व समजते की नंदिनीकडून मात्र मोल्ड मोडला गेलेला होता आणि आपण मात्र जीवावर आरोप केलेत आणि जीवालाच खूप वाईट वाटले होते की मोल्ड जेव्हा मोडला तेव्हा, आणि जीवाविषयी झालेला गैरसमज आता काव्याचा दूर होतो. तर आता नंदिनी पुढे म्हणते की हे बघ काव्या, अगं तुला असं वाटत असेल की आता आणि हे बघ काव्या, तुला असं वाटत असेल की ह्या मोल्डमध्ये ह्या रूममध्ये माझा आणि जीवाचा हात असेल, परंतु तसे काही नाही. हा हात एक आहे तर तो जीवाचा नक्की आहे, परंतु आता दुसरा हात आहे तर तो त्यांच्या भूतकाळातील आहे. आणि तुला आठवते का अगं काव्या, हे बघ जेव्हा आपण फार्म हाऊसवर गेलो होतो तेव्हा मी तुला एका मोल्ड बद्दल सांगितलं होतं आणि तो तर हात हाच आहे एक. आणि मी तुला सांगितले सुद्धा होते की जीवाच्या आयुष्यामध्ये एक मुलगी होती, तर मी तिला मिस के म्हणते, म्हणजे लग्नाच्या अगोदर होती. आणि जेव्हा हा मोल्ड तुटला ना तेव्हा मात्र आता जीवांच्या डोळ्यामध्ये जो काही संताप मला दिसला तितकंच प्रेम मात्र आता जीवाच्या मनामध्ये आता त्या मुलीविषयी दिसले. आणि त्याच वेळेस मला हे सर्व जाणवले की त्या दोघांनी मात्र एकमेकांवर किती वेड्यासारखं प्रेम केलं असेल. तेव्हा आता काव्याचे डोळे भरून येतात, कारण ती मुलगी आहे तर ही काव्यच होती. परंतु हे बघ आता असो, त्या मुलीने मात्र आता ज्याच्या नावाचं मंगळसूत्र आपल्या गळ्यात घातलेलं आहे तर त्या मुलासोबत ती सुखाने आणि अगदी आनंदाने राहावी हीच माझी इच्छा आहे तर असंच मला वाटतं. तेव्हा आता काव्याचे डोळे भरून येतात. त्यानंतर आता इकडे तर असं बघायला मिळतं, वसुआत्या खूपच खुश दिसते, कारण वसुआत्या घाईने दरवाजा बंद करते आणि रम्याकडे येऊन रम्याला म्हणते की रम्या अगं ऐक ना. रम्या विचारते की काय ग आई, काय झालं? अगं एखादं घबाड हाताला लागल्यासारखं तू इतके घाईने का आलीस? वसुआत्या म्हणते की रम्या अगं बघ ना, घबाडच हाती लागलेला आहे. म्हणजे हे बघ अगं इतक्या दिवस आपण ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो तर ते उत्तर आपल्याला मिळालं. ते ऐकून आता रम्याला सुद्धा खूप असा आनंद होतो. रम्या म्हणते की काय सांगतेस आणि आई कुठे मिळालं ग? तेव्हा लगेच आता वसुआत्या सांगते की अगं हे बघ माझी अंगठी खूप अगदी सैल करून घेण्यासाठी मी सोनारकडे गेले होते, तर तेथे मला हे उत्तर मिळालं. तर तेव्हा मात्र आता रम्या थोडीशी हसते आणि विचारते की अगं आई पण नक्की तुला कुठल्या प्रश्नाचं उत्तर सापडलं ग? त्यावर त्या वसुआत्या म्हणते की अगं तू असं का करतेस? जीवाने मात्र आनंद निवास विकत घेण्यासाठी दहा करोड रुपये कुठून आणले? हा प्रश्न आपल्याला अगदी डोकं खात होता. तर त्यावर तर रम्या म्हणते की आई तू काय सांगतेस आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुला ज्वेलरकडे कसं मिळालं? म्हणजे हे बघ I mean जीवाने घरातील दागिने चोरले की काय तेव्हा आता रम्या थोडीशी जोरात ओरडते. वसुआत्या म्हणते की अगं जरा हळूच बोल, घरात जर कुणी ऐकले तर काय होईल. आणि हे बघ मी तुला सगळं काही सांगते, जेव्हा मी ज्वेलरकडे गेले होते तेव्हा तो ज्वेलर्स काय म्हणाला तुला माहिती आहे का? तेव्हा मात्र आता ज्वेलर्स काय म्हणाला हे सगळं काही आता ती रम्याला जेव्हा सांगते रम्या खुश होते. रम्या म्हणते की अगं काय म्हणतेस आई तू, जीवाने असं काय केलं? तर वसुआत्या म्हणते की रम्या अगं असंच धक्का मला सुद्धा बसला होता जेव्हा हे सर्व जीवाने केले हे मला समजले म्हणून. तेव्हा आता एक मिनिट, अगं रम्या मला तर असं वाटतं आपण हा धक्का सगळ्यांना देऊयात, म्हणजे याबद्दल सगळ्यांना सांगूयात, कारण त्या नंदिनीला अगदी धडा शिकवण्याची आता मात्र एक आयती संधी आपल्याला चालून आलेली आहे, तर आपण तिला नक्की अगदी धडा शिकू शकतो. त्यावर तर रम्या म्हणते की आई अगं हे बघ आता इतकं सगळं होऊन सुद्धा आपल्यावर कोणी विश्वास ठेवेल असं मला नाही वाटत. मुळात आई अगं कोणी आपलं ऐकून घेईल यावर शंका आहे माझी. त्यावर तर वसुआत्या म्हणते की किती काही झाले तरी शेवटी त्यांना आपलं ऐकावं तर लागेलच, आणि ते सर्व कसं करायचं याचा विचार मी येता येताच केलेला आहे. तर त्यावर तर रम्या विचारते की कसे, तर वसुआत्या म्हणते की हे बघ ऐक, अगं उद्या आईचा वाढदिवस आहे, तर दरवर्षी आईच्या वाढदिवसाला आपल्या घरातील दागिन्यांची पूजा करतो, म्हणजे तिच्या दागिन्यांची. मग ती पूजा करण्यासाठी दागिने तर आपल्याला आणावेच लागतील, आणि त्यावेळेस मात्र दागिने हे नसतील, आणि त्यावेळेस मात्र सगळ्यांना कळेल की जीवाने दागिन्यांचं काय केलं ते. आता हे ऐकून रम्या तर खूप खुश होते. रम्या म्हणते की आई करेक्ट, एकदम करेक्ट. मालिनी आणि नंदिनी या दोघींना मात्र आता न्यायनिवाडा करण्याची खूप हौस आहे, तर बघ मग आता तीच हौस आहे तर त्या नंदिनीच्या कशी जीवाशी येते हे बघतच राहता. तेव्हा आता काव्या इकडे खूप रडत असते, तर नंदिनी विचारते की काव्या अगं काय झालं, तू का अशी रडतेस, नक्की काहीतरी झालेलं आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की ताई अगं काही नाही. नंदिनी आपल्या ओढणीने तिच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि म्हणते की नक्की काहीतरी झालेलं आहे काव्या, तू अशी नाही रडणार, मग सांग बरं काय झालं काव्या. तेव्हा आता काव्या नाही असं मान डोलावते. तर नंदिनी म्हणते की एक मिनिट काव्या, अगं आता कुठे माझ्या लक्षात आले, त्या मुलीबद्दल पुन्हा तुला ऐकून त्रास झाला का काव्या? अगं नको इतका विचार करू, खरंच काव्या तू किती हळवी आहेस ग, कोण कुठली ती मुलगी आणि तू तिच्यासाठी कसं इतकं मनाला लावून घेतेस बरं. त्यामुळे हे बघ काव्या रडू नकोस आता, शांत हो बरं. म्हणून आता नंदिनी कपड्यांच्या घड्या घालायला घेते. तर काव्या आता नंदिनीला विचारते की अगं ताई पण ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास तर तुला होतच असेल. नंदिनी काव्याकडे पाहते आणि म्हणते की हे बघ काव्या अगं होत होता परंतु आता नाही होत. आणि हे बघ एकेकाळी मात्र त्या मुलीने जीवांचं मन, त्यांचं आयुष्य सगळं काही व्यापून टाकलं होतं, हे मला मान्य आहे तर, पण आता तसं नाही काव्या. हे बघ कसे आहे की एखादी व्यक्ती जर काव्या आपल्या डोळ्यासमोर नसेल, त्याला जर भेटतच नसेल तर हळूहळू तिच्या आठवणी, तिची सवय, तिचे ते विचार पुसट होत जातात, म्हणजे तो व्यक्ती त्या व्यक्तीला विसरत चालतो. आणि त्या मुलीच्या बाबतीत सुद्धा अगदी तसेच झालेले आहे. तर I hope मात्र ती मुलगी लग्न करून तिच्या घरी सुखी असणार तर. आणि हे बघ मी तुला अगदी एक गोष्ट सांगते, म्हणजे नशिबाने का होईना परंतु हळूहळू मात्र जीवा आणि माझं नातं हे अगदी प्रेमाने फुलतंय. त्यामुळे मात्र त्या मुलीचा आणि आमचा काहीही संबंध येत नाही. त्या मुलीचा विचार करणं ही काही गरज गरजेचंच नाही. ती मुलगी समोरच येत नाही, मग तिची आठवण येणारच कशी? आता हे सर्व ऐकून काव्याचा जीव आणखीन तळमळतो आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त मीच जीवांच्या समोर असते, मग जीवाला त्या मुलीची आठवण येईन बरं कशी? त्यामुळे हे बघ काव्या, अगं मी तुला एक खरं सांगते की मला त्या मिसकेची खरंच आठवण येत नाही आणि तिची भीती तर मुळात वाटतच नाही आणि त्याची मला अडचण सुद्धा होत नाही. तर काव्या, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगते की आपल्याला आवडणाऱ्या आणि आपल्या वापरात न येणाऱ्या काही गोष्टी, मग अगदी त्या मुलीच्या बाबतीत सुद्धा माझं तसंच झालेलं आहे. तर तिच्या वस्तू मला टाकून सुद्धा देता येत नाहीत आणि त्या जपून ठेवाव्यात असं कोणतंही कारण राहिलेलं नाही. तर आता हे सर्व ऐकल्यानंतर काव्याचे डोळे आणखीनच भरून येतात. काव्या फक्त आता डोळे भरत आता नंदिनीकडे पाहत असते. त्यावर आता नंदिनी सांगते की हे बघ, फायनली ती मिस के आहे ना, ती आमच्या आयुष्यातून गेलेली आहे. तर त्यावर आता हे सर्व ऐकून काव्या मनात म्हणते की नाही ताई, ती कितीही जीवांच्या मनातून निघून गेली असेल परंतु ती सतत तुमच्या समोरच आहे, कारण ती मिस के आहे ना ताई, तर ती मीच आहे. मला ज्याची भीती होती तर ते हेच आहे. तर आणि अगदी हेच आहे. तर ताईला माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल जर समजले तर ती मात्र आमच्या आयुष्याला डाग नाही लागून देणार. आणि कसं सांगू मी ताईला की ती मिस के आहे, तर ती रोज जीवाला भेटते, रोज ते एकमेकांच्या समोरासमोर येतात. तर ज्या दिवशी मात्र हे ताईला समजेल त्या दिवशी मात्र खरंच एक खूप मोठा अंधकार होईल. तर आता काव्या ह्या सर्व गोष्टीचा विचार करून तिला इतकं वाईट वाटतं की ताईला कसं कसं समजावू, ती मिसके आहे तर ती मीच आहे ते. तर तर आता घरातील सगळेजण जेवण करून अगदी त्यांचं जेवण पूर्ण होते. जेवण झाल्यानंतर मानिनी सर्वांना बडीशेप देत असते. तर आता मानिनी ही सगळं म्हणजे विक्रमला विचारते की आहो हे बघा, जेवण सुद्धा करून झालीत आणि सर्व काही अगदी आटोपले, तरी सुद्धा आता मी तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना, की नक्की उद्या काय आहे हे तुम्हाला आठवले का अजूनपर्यंत? किंवा आता विक्रम म्हणतो की हो, शेवटी हा जीव घेणा प्रश्न आहे तर तो विचारलास. तर पार्थ म्हणतो की हे बघा बाबा, अहो आईने तुम्हाला साधा प्रश्न विचारलेला आहे. त्यावर आता विक्रम म्हणतो अरे हो, अरे हे बघ बाबा, तुला असं वाटतं कारण तू उद्या काय आहे आणि आपल्या लग्नाचा वाढदिवस आठवतो का? हे दोनच प्रश्न आहे तर ते एखाद्या नवऱ्यासाठी जीव घेणे असतात, अगदी एखाद्या टाइम बॉम्ब सारखे. आणि तो टाइम बॉम्ब आहे तर तेव्हाच फुटतो की जेव्हा त्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं जाते. तेव्हा मात्र आता सगळ्यांना इतकं हसायला येतं. तर आता मानिनी म्हणते की झाले का तुमचे विनोद करून झाले का? विनोद करून झाले असेल तर आता जे काही आहे तर ते आठवते का ते सांगा बरं. त्यावर विक्रम म्हणतो की हो, आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे का? तर मानिनी डोक्याला हात लावते. तर विक्रम पुन्हा विचारतो की मानिनी अगं तुझा वाढदिवस आहे का? तेव्हा आता पार्थ आणि काव्य तर खूप हसतात. तर विक्रम म्हणतो की अरे पोरांना हसू नका, उद्या नक्की काय आहे तर ते आठवण्यासाठी मला मदत करा.
पार्थ म्हणतो की वाढदिवस आहे तर. तर काव्या म्हणते की पण काकूंचा वाढदिवस नाही तर. तर विक्रम आता मानिनीला विचारतो की मग कोणाचा वाढदिवस आहे? आपल्या लग्नाचा तर वाढदिवस नसणार, तो वाढदिवस तर मागे झाला आणि तेव्हा नाही का अगं ते सगळ्यांना कळाले की तुम्हाला विकी म्हणतेस. मानिनी म्हणते की तुम्ही आठवडा अगोदर विनोद करणं बंद करा. आणि तेवढ्यात नंदिनी बाहेर येते. तर विक्रम नंदिनीला विचारतो की नंदिनी अगं तुला आठवते का उद्या नक्की काय आहे ते? तेव्हा लगेच आता नंदिनी म्हणते की अहो बाबा हे बघा, तो आई आहे ना, तर तुमच्या आईबद्दल बोलतात, उद्या आईंचा वाढदिवस नाही का, म्हणजे तुमच्या आईंचा. तेव्हा लगेच आता विक्रम म्हणतो की अरे बापरे, म्हणजे माझ्याकडून तर खूप मोठी घोडचूक झाली आणि हे माझ्या आईचा वाढदिवस माझ्या लक्षात नव्हता. आणि हे बघ मानिनी, अगं तू मला माफ कर. तर मानिनी म्हणते माझी माफी मागून काही उपयोग नाही होणार, तर त्यासाठी तुमच्या आईची तुम्ही माफी मागा. तर तेव्हा विक्रम आता हात जोडून वर बघतो आणि म्हणतो की आई माफ कर, अगं हे लेकरू तुझंच आहे, मी तुला प्रॉमिस करतो इथून पुढे मी बायकोचा वाढदिवस विसरेल परंतु तुझा वाढदिवस नाही विसरणार. मी तुमच्या दोघींचे वाढदिवस आहे तर ते कायम लक्षात ठेवेल. तेव्हा लगेच आता पार्थ म्हणतो की मी सुद्धा विसरलो होतो की आजीचा वाढदिवस आहे म्हणून. त्यावर आता विक्रम म्हणतो की अरे आपण विसरतो म्हणूनच आपण तिचे नाव आवडतो होतो. तिचा सगळं काही विश्वास होता तर त्या सुनेवरती म्हणजे मानिनीवरती आणि त्या जीवावरती. आणि जीवा कुठे गेला? तर आता मानिनी म्हणते की अहो असं काय करतात, तुम्हाला आईस्क्रीम हवी आहे म्हणून जीवा आईस्क्रीम आणायला गेलेला आहे, हे तुम्ही विसरलात का? तेव्हा विक्रम म्हणतो की अच्छा, म्हणजे त्याला सुद्धा माहिती असणार की आजीचा वाढदिवस आहे तर. आणि विक्रम आता मानिनीला विचारतो की बघ बरं. तर आता नंदिनीला विचारतो की ए बघ अगं जीवाच्या लक्षात आहे का वाढदिवस आहे, आणि नंदिनी तुझ्या सुद्धा लक्षात नव्हते का, तुला कसं माहिती झाले बरं? तर नंदिनी म्हणते की मला सुद्धा जीवाने सांगितले, कारण आजीबद्दल जे काही किस्से आहेत तर ते सर्व जीवाने मला सांगितले. त्यांनी कसं जीवाला अगदी छान छान असे पदार्थ अगदी करायला शिकवलेत आणि आजीने त्यांना जे जे काही छान छान गिफ्ट्स दिलेले आहेत तर त्याबद्दल सुद्धा सांगितले. ते ऐकून आता लगेच विक्रम म्हणतो पदार्थ करायला शिकवले छान छान आणि काय काय गिफ्ट्स दिले ते सुद्धा सांगितले. तेव्हा आता विक्रम हा पार्थला विचारतो की आजीने मात्र तुला काय दिलंस? त्यावर तर पार्थ म्हणतो की आजीने मला तर फटके the less. तर वसुआत्या म्हणते की प्रेमाने दिले फटके. आणि हा आमचा विक्रम आहे ना इतका खेळकर का आहे माहिती आहे का, कारण आमची आई सुद्धा खेळकर होती तर. आणि हे बघ घरामध्ये सगळं काही आयुष्य ती सुखकर क-, टा-, करून टाकायची, हो की नाही विक्रम? तर विक्रम म्हणतो की हो. त्यानंतर आता ही मानिनी म्हणते की चला तर उद्या नक्की सेलिब्रेट काय करायचं आहे यासाठी प्लॅनिंग वगैरे करूयात. त्यावर तर विक्रम म्हणतो की हो हो सांगतो. आणि खरं तर आईला मात्र वाढदिवस साजरे केलेले नव्हते चालत. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो करेक्ट आहे. तर काव्या चिडते. काव्या म्हणते की काय करेक्ट आहे, आणि हे बघा तुम्हाला तर कशाचाही सेन्स नाहीच पार्थ देशमुख. तेव्हा आता विक्रम हसतो. विक्रम म्हणतो की काव्या आत्ता जे काही म्हणालीस ना देशमुख, क्षणभर मात्र मला अगदी मानिनी तूच ओरडल्याचा भास झाला. तर सर्वांना आता खूप असं हसायला येते. त्यानंतर आता नंदिनी म्हणते की आई हे बघा, जीवाने मला सांगितलेलं आहे की तुम्ही आजींच्या दिलेल्या सगळ्या वस्तू आहेत तर त्याची कशी पूजा करतात त्याबद्दल. तर विक्रम म्हणतो की मी तुम्हाला खरं सांगतो की कारण अशी म्हण आहे की माणूस त्याच्या आठवणीतून जिवंत राहतो, त्यामुळे ती आमची आई होती, गुरु होती, मैत्रीण होती आणि गुरूंचं काय परंतु एकदम अशा बेस्ट फ्रेंड, आणि तिने आम्हाला जे काही शिकवलं, जे काही सांगितलं तर त्यातूनच आम्ही हे आमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरं सांगायला गेलं की आमच्या माध्यमातून आमची आई हे जे काही घर चालवते ते सांगणं खरंच खूप कठीण आहे. तर सर्वांना आता खूप आता हसायला येते. तेव्हा लगेच आता वसुआत्या मुद्दा म्हणते की हे बघ विक्रम, तुला एक सुचवते, म्हणजे हे बघ तुला पटो किंवा न पटो परंतु दरवर्षीप्रमाणे आपण आईंच्या दागिन्याची पूजा करतो, मग ह्या वर्षी आपण ते दागिने नवे करूयात, म्हणजे त्याला सोन्याची पॉलिश देऊन आणूयात. तर जीवाने मात्र दागिने अगदी विकलेले आहेत हे मात्र अगदी सगळ्यांच्या समोर सत्य येण्यासाठी वसु आत्याचा हा प्लॅन असतो. तर विक्रम लगेच म्हणतो की ठीक आहे आपण आणूयात आता काहीतरी असं. त्यावर आता विक्रम बघतो असे म्हटल्यानंतर वसुआत्याला राग येतो. वसुआत्या म्हणते की अरे बघतोस असे काय म्हणतोस, अरे शब्दाला काही किंमत वगैरे आहे की नाही? त्याला आणि रम्याला खूपच राग येतो. आता वसुआत्या रम्याला म्हणते की चल, आणि दोघे आता तेथून निघून जातात. त्यानंतर मात्र मानिनी तेथे खुर्चीवर बसते. तेव्हा आता नंदिनी पुढे येते आणि मानिनी विक्रम या दोघांना म्हणते की हे बघा, मी वसुआत्याची बाजू घेते असं काही नाही, परंतु त्यांनी दिलेली आयडिया खरंच खूप छान आहे. तर आणि आमले जे काही नेहमीचे दुकानदार आहेत तर त्यांच्याकडून आपण हे दागिने नक्की पॉलिश करून आणू शकतो. तर विक्रम म्हणतो की ठीक आहे आपण उद्या सकाळी करून आणूयात. तेव्हा आता सर्वांना आणखीन आनंद होतो. हे ऐकून मात्र आता वसुआत्या खूप खुश होते, कारण त्या दोघी भिंतीला कान देऊन ऐकत असतात. वसुआत्या म्हणते की रम्या अगं हे तर बरं झालं, कारण उद्या मात्र उद्या मात्र विक्रम जेव्हा जीवा म्हणजे त्या सोनाराकडे बघून येईल तेव्हा मात्र जीवाचं जे पितळ आहे तर ते उघडं पडेल. तर म्हणून दोघी आता घाईने आत जायला निघतात. तर आता काव्य ही मानिनीला विचारते की आई अहो उद्या काय करायचं आहे. आणि त्यानंतर आता जीवा हा आईस्क्रीमचे बॉक्स घेऊन येतो. तर लगेच आता पार्थ म्हणतो की जीवा अरे इतका वेळ लागतो का आईस्क्रीम घेऊन येण्यासाठी, आणि हे तुझ्याबद्दलच आम्ही आता हे सर्व बोलत होतो. तर तर जीवा विचारतो की माझ्याबद्दल? तर नंदिनी म्हणते की अहो तुम्ही तर म्हणत होतात ना की उद्या आजींचा वाढदिवस आहे. तर जीवा म्हणतो की हो हो करेक्ट आहे, उद्याच आजीचा वाढदिवस आहे. तर मग त्याच्याच तयारीबद्दल बोलत होतो. तर जीवा म्हणतो की ठीक आहे. आणि तेवढ्यात तेथे आशा मोलकरीण येते. तर मानिनी म्हणते की हे बघ आशा, उद्या तू तुझ्या मैत्रिणीकडून गजरे मागवशील, परंतु फुलं आणि पान आणण्याचं विसरू नकोस. तर आशा खुश होत ठीक आहे असं म्हणते आणि चालेल मी नक्की आणेल असे बोलून ती किचनमध्ये जाते. तर आता लगेच ही मानिनी ही जीवाला म्हणते की उद्या मात्र आपण आता आजीच्या ज्या आठवणीच्या वस्तू आहेत तर त्या सगळ्याची मांडणी करणार आहोत. मग जीवा अरे तुला इतक्या प्रेमाने दिलेला तो हार आहे ना तो काढून ठेव. तेव्हा आता हे सर्व ऐकल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. आता जीवाला फार टेन्शन येते, कारण तो हार त्याच्याकडे नसतो. मग आता हार कुठून आणायचा असा विचार तो करतो. त्यानंतर रम्या आणि वसवत्या खूप खुश होऊन आता आत येतात आणि आता रम्या खुश होत म्हणते की आई, फायनली मात्र आता तू आणि विजय ठसे टाकले तर ते पूर्ण होतात. तर तेव्हा आता न- रम्या म्हणते की अगं आई, मला उद्या केव्हा पहाट होते असं झालेलं आहे. वसवत्या म्हणते की हो, उद्या त्या नंदिनीची आणि जीवाची मात्र कशी वाट लागते हे बघत राहा. तर रम्या म्हणते की उद्या आजीचा वाढदिवस अगदी साजरा करण्यासाठी सगळेजण खरंच किती खुश आहे तर, परंतु तो वाढदिवस आता सेलिब्रेट करताना मात्र त्यांना खूप मोठा एक धक्का बसणार आहे, तर त्याची कल्पना सुद्धा त्यांना नाही म्हणून. त्यावर आता वसवत्य म्हणते की अगं रम्या, सगळ्यांचं जाऊन दे, परंतु जीवाची काय अवस्था होणार आहे हे नाही कळणार तुला. जेव्हा मात्र उद्या विक्रम हा ज्वेलरच्या दुकानातून घरी येईल तर तेव्हा मात्र आता जीवाचा चेहरा खरंच बघण्यासारखा झालेला असेल. तर विक्रम आणि मानिनी या दोघांना उद्या कळेल की ह्या जीवाने मात्र आनंदनिवासची जागा विकत घेतली आहे आणि त्या नंदिनीच्या प्रेमासाठी मात्र त्याने आईने जो हार दिलेला आहे तो हार सुद्धा विकलेला आहे. तर हे मात्र उद्या जेव्हा समजेल तेव्हा मात्र सर्वांच्या पायाखालची जमीन सरकेल. त्यानंतर रम्या म्हणते की हो, आता ह्या सगळ्याचं जे काही खापर आहे तर ते आपण नंदिनीवर फोडायचं. तर माझा हात ती पिरगाळते काय, तिने तर माझा हात पिरगाळला होता. मग उद्या मात्र आता वेळ त्या नंदिनीची असेल. उद्या तिचे हात आहे तर ते दगडाखाली असतील. उद्याचा दिवस मात्र त्या नंदिनीच्या आयुष्यातील काळा दिवस ठरला पाहिजे आणि आजची ही रात्र मात्र उद्या जीवाच्या आयुष्यातील एक असा शांत आणि अगदी आणि शेवटची रात्र असेल. तर त्यानंतर मात्र आता जीवा इकडे खाली येतो आणि तो तेथे जिन्याच्या पायरीवर विचार करत बसलेला असतो. आता मानिनी जे काही म्हणलेले आहे की उद्या मात्र आपण आजीच्या सर्व दागिन्यांची पूजा करतो तर आणि आजीच्या सर्व गोष्टीची आपण वस्तूंची मांडामांडा करणार आहोत. त्यामुळे जीवा, तुझ्याकडे जो हार आहे ना आजीने दिलेला, तर तो हार सुद्धा तू काढून ठेव बरं. आता मात्र हार त्याच्याकडे नाही, मग हार कुठून आणायचा असं तो विचार करत बसलेला असतो. तेव्हा जीवा आपल्या मनात विचार करतो की आई तर म्हणाली तो हार काढून ठेव, परंतु आता तो हार मी कुठून आणू? आता उद्याचा दिवस आहे तर तो माझ्यासाठी खूप असा कठीण दिवस असेल. त्यानंतर आता जीवा तिथे पायरीवर बसलेला असतो. तो हा विचार करत असताना पार्थ फोनवर बोलत येतो की तू पुन्हा असं नाही करणार, बाबांची काळजी घे वगैरे वगैरे. तेव्हा आता जीवा हे सर्व ऐकतो. पार्थने फोन ठेवल्यानंतर आता जेव्हा तो जीवाला पाहतो आणि जीवाला बघून मात्र विचारतो की अरे तू इथे काय करतोस? तर जीवा म्हणतो की अरे झोप लागत नव्हती म्हणून येथे येऊन बसलो होतो, परंतु आता मला झोप आलेली आहे तर मग मी जातो. तेव्हा आता पार्थ म्हणतो की अरे थांब, माझ्याबरोबर गप्पा कर. जीवा म्हणतो की अरे कालच आपण गप्पा मारल्या. तर जीव आता पार्थ म्हणतो की हो, आज सुद्धा कर. तसंही या पायरीचा कोपरा आहे तर तो तुमच्यासाठी फेवरेट होता. तर जीवा आता थोडासा त्याला धक्का बसतो. तो विचारतो की आम्ही म्हणजे नक्की कोण? तर आता पार्थ सांगतो अरे तू आणि आजी इथेच तासन तास बसून तुम्ही गप्पा करायचे. तेव्हा आता जीवा म्हणतो की हो, अरे आजीला मात्र आता इथे तासन तास बसून खरंच खूप शांत वाटायचं म्हणून आम्ही इथेच बसायचो. तर पार्थ हसतो. पार्थ म्हणतो की अरे अच्छा का?
अरे मला तर असं वाटायचं की मला बदडून दिल्यानंतर तुम्हाला छान वाटायचं. तर तेव्हा आता जीवाचा चेहरा तो बघून मात्र पार्थच्या लक्षात येते. पार्थ आता जीवाला विचारतो की काय रे, तुझ्या लाडक्या आजीची मी मस्करी केली म्हणून तू रागावला की काय? तर जीवा म्हणतो की नाही रे, काहीतरी काय आता असं जीवा म्हणतो. तेव्हा आता पार्थ विचारतो की अरे तुला काही टेन्शन वगैरे आहे का? तेव्हा आता जीवाला मात्र आपल्या सरांचं बोलणं आठवतं, कारण त्यांनी जी-, आता जीवाला प्रश्न विचारलेला असतं की जीवा तू इतकी मोठी आनंद निवास खरेदी करून आता जी काही रक्कम आहे तर ती आणली कुठून? तेव्हा आता जीवा पार्थकडे बघत मनात म्हणतो की दादाला जे खरं आहे तर ते सांगू का? तर पार्थ लगेच त्याला विचारतो की अरे जे मनामध्ये आहे तर ते सांगून टाक. आणि हे बघ आता तू वेळेत सुद्धा काही सांगत नाही. आणि त्यानंतर मात्र घरामध्ये वादळ येते. जीवा पार्थकडे पाहत असतो. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता पार्थ आणि काव्या मात्र आजीची जी साडी आहे तर त्याची दोघे एकत्र घडी घालत असतात आणि त्या घडी घालता घालता ते दोघं एकमेकांच्या खूपच जवळ येतात. तर पार्थ म्हणतो आज मात्र आजीच्या साडीची घडी घालता घालता तिच्या साडीमुळे आपण जवळ तर आलोच. तर काव्या मात्र आता पार्थकडे पाहत असते. त्यानंतर आता इकडे नंदिनी ही जीवाला म्हणते आजींचा हार तर राहिलेला आहे ना. तेव्हा आता जीवाने तो हार तेथे ठेवलेला नसतो. आता सगळे दागिने तेथे अगदी ठेवलेले असतात, सगळ्या दागिन्यांची पूजा होते, परंतु आजीचा हार नसतो. तेवढ्यात आता विक्रम आतून येतो आणि म्हणतो की हार आणायला मात्र आता हार तर त्याच्या, अ, जवळ असायला हवा. तेव्हा आता सगळेजण धक्क्याने विक्रमकडे मागे वळून बघतात. तेव्हा नंदिनी विचारते की बाबा तुम्ही आता जीवाशी असं का बोलतात? तर आता जीवा खूप रडत असतो. तर आता विक्रम म्हणतो की कारण तो त्याच लायकीचा आहे, तर कारण आजीने जो काही सोन्याचा पिढीजात हार आहे तर तो तिला त्याला दिला होता आणि तुझा हा नवरा तो हार अगदी विकून आला, म्हणून विक्रम आता खूप भडकलेला असतो. तेव्हा आता हे सर्व ऐकल्यानंतर नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.